हिंदू धर्मात अनेक सण उत्साहाने साजरे केले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे संक्रांत. मैत्रिणींनो, हा सण शक्यतो 15 जानेवारीला साजरा करतात, पण क्वचित हा सण 13 किंवा 14 जानेवारीलाही येतो. सूर्य जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. यावर्षी संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केले आहे, संक्रांतीचे वाहन कोणते आहे, ती कोणत्या दिशेस जात आहे, संक्रांतीचा पुण्यकाल कोणता, पुण्यकालामध्ये कशाचे दान करावे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यासाठी video शेवटपर्यंत पहा. video आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मैत्रिणींनो, संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसणे शुभ मानले जाते. नववधूंची पहिली संक्रांत असल्यास तिला काळी साडी व हलव्याचे दागिने भेट देतात. लहान बाळालाही काळे कपडे व हलव्याचे दागिने घालतात. किंक्रांतीला लहान बाळाला बोरन्हाण घालतात. संक्रांतीला काळ्या रंगाचे महत्त्व असले तरी यावर्षी मात्र काळ्या रंगांचे वस्त्र वापरता येणार नाही, कारण यावर्षी संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र घातले आहे. संक्रांतीने जो रंग परिधान केला आहे तो रंग घालणे अशुभ मानले जाते. यावर्षी लाल, हिरव्या, पिवळ्या, केशरी रंगाच्या साड्या परिधान करणे शुभ मानले जात आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन घोडा आहे. तिने कपाळाला हळदीचा टिळा लावलेला आहे. वासासाठी हातात दुर्वा घेतलेल्या आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेला पाहत आहे. हातात भाला घेतलेला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. तिचे नक्षत्र नाव महोदरा असून ती जातीने ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने परिधान केले आहे. संक्रांत ज्या दिशेकडून येते त्या दिशेला सुख प्राप्त होते व ज्या दिशेला जाते किंवा ज्या दिशेला पाहते त्या दिशेला दुःख व पीडा भोगावी लागते असे समजले जाते. यावर्षीच्या संक्रांतीचे फल म्हणजे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या महाग होतील असे म्हटले जाते. या काळात अन्नधान्यात वाढ होईल व महागाई नियंत्रणात येईल असे सांगितले जात आहे. आता मकर संक्रांतीला काय काय करावे हे जाणून घेऊया. या दिवशी तिळाचे दान द्यावे. या दिवशी काळे तीळ दान केल्याने शनीच्या साडेसातीपासून मुक्ती मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाला काळे तीळ वाहतात. तसेच सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. तसेच सूर्याला अर्घ द्यावे.
यावर्षी संक्रांत 15 जानेवारीला साजरी केली जाईल. या दिवशी सूर्य धनुराशीतून बाहेर पडून पहाटे 2 वाजून 54 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेन. या दिवशी वरियन योग दिवसभर राहील व रवी योग सकाळी 7:15 ते 8:07पर्यंत राहील. तसेच या दिवशी मोठा शुभकाळ सकाळी 7 वाजून 15 मिनिटांपासून ते 9 वाजेपर्यंत असेल. या दिवशी सुगड पूजनासाठीचा punykal सकाळी 6:55पासून संध्याकाळी 5:51पर्यंत राहील. संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी एकमेकींना हळदी कुंकू व तिळगुळाचे दान करतात. तसेच सुगड्यांची पूजा करतात. ही सुगडी शेतातील धान्यांनी भरतात. त्याला हळदी कुंकवांनी रंगवतात. हळदी कुंकवात सुवासिनी विविध सौभाग्याच्या वस्तूचे वाण लुटतात. हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. धन्यवाद.